म्हणायचं ओ बाय कुणाच्या कोण कुठून आला तुमचं लग्न झालंय का
ओ बाय तुम्ही कोणाच्या कोण कुठून आलाव तुमचं लगीन झालंय का तुम्हाला नवरा किती आहे इथं? आपलं लेकरं किती आहे ती
नवऱ्याचं तू विचार मी लेकराचं माझी मी विचारतो
लेकरं लेकरं किती आहे ती विचारायचं बाईला आवाज दे आवाज दे बाईला हा हाक मार
हा लेकरा किती आहे ते? हात मारो हो बाय
आवाज दे आवाज हे तुझा आवाज जाईना का जरा गाड्यावनी आवाज दे की ना आलाय का वजन पडलं पाहिजे वजन त्या मामावनी हा नाही वजन पडलं तर तू ते दोघं जण पोरं भोकंडी घे
हो भाई गड्यावानी बर म्हणजे माझा रातभर गाणं काढू दे
अरे वजन पडतंय वजन हा, आवाज द्या.
हा वजन पडतंय का काय? काही बँजूचीच गाडी मोकांडी घेऊ का माझी बायला पण वाटेल वजन पडल हो बाय
आवाज द्या आवाज
कोण आहे
हा बाय संडास साफ करणार आलाय
हा
का रे
बोला
नाही नाही राहू दे मग आता तुझं तुझं चालू दे आवाज दे आवाज दे मी जाऊन झोपतो गाडीत
हो बाय
बोला
हा आता लाईनवर आलाय तुम्ही बोला हा, असंच झालं पाहिजे बाय तुमची जागृती पार्टी आहे का आहे ना कलाकार किती आहे ते दहा आहे ते का बर बर बोलवून घ्या पुढं जरा
हो आहे की आहे हा हो.
हो बाय हो बाई नाही ना ती बिघडल्याला खातं झालंय आता त्याच्या नादी लागून चालत नाही तुम्ही किती बहिणी आहो बाई आहो चौघी बहिणी आहो काय एका आईच्या तुम्ही चार बहिणी समोर अशा उभा राहा बरं जरा हॅलो ओ बाई तुम्हाला देवा धर्माचं काय गाणं बिणं येतंय का आहो कवा येतंय नेमकं अवसला पुनवला तुम्ही सख्या बहिणी आहेत का ही नेमकं तुमची कोण आहे हो?
चार चौघी हो. एका आईच्या हो. येतो की येतो की हा हे माझी आई मम्मी
हा आणि तुम्ही तिची ही तुझी कोण आहे
आई
आणि तू हिची
मम्मी
उलट बोलल्या बोंबल की का बाया उलटल्या गाय आहे का म्हैस आहे आणि आलाय का ही तुझी कोण आहे आणि तू हिची तसंच बाई आमचं पण आहे हा हे माझे पप्पा
आई मम्मी कसा हा हा
हा मी एकटा पप्पा सारखा तिकडे
हा हे माझे पप्पा
मी पप्पा
हा
हे माझे डॅडी
ए डॅडी नको डॅडी नको पप्पा एकटाच पाहिजे डॅडी कॅन्सल
हा? हे माझे पप्पा हा?
आम्ही एकटाच पप्पा
आणि हे माझे डॅडी
डॅडीला कट कर पैसे घे पण डॅडी नको कट कर
डॅडीच कट डॅडीच कट करू का हा don't touch me daddy don't touch me body का डॅडी
daddy don't touch me daddy हा डॅडी डॅडी
त्याला इथं असं असं करायचं हा कळणाऱ्याची काम आहे ती सुशा हे तू माझे पप्पा हे माझे डॅडी
हा. हलवायचं बर आओ आम्ही एकटा पप्पा डॅडीला कट कर रे म्हातारा आहे ती डॅडी नको बाहेरला काही तर.
आणि
वाटेल एवढं म्हातारा कसा ह्याचा डॅडी झाला कट कर.
मग जुना आहे म्हणून डॅडी म्हणा लागलोय की.
नको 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 नको.
अरे नवीन पद्धत निघाली बापाला पप्पा म्हणायची.
नको.
जुना डॅडी नवीन पप्पा.
पापा एकटाच असू दे.
हा बर ठीक आहे ठीक आहे बाई.
नाहीतर तुझ्या आबरू जाईल तुझ्या आईनं डबल लग्न केलंय काय म्हणते.
का जत्रत लगीन केले म्हणते ती.
मग म्हणून म्हणतोय पप्पा म्हण.
हे माझे पप्पा.
मी एकटाच पप्पा.
हे माझी डॅडी बाई.
हा.
आहे का डॅडीला सांगतोय रे
हा हा हे असं आमचं नातं आहे.
तुम्ही कोण यांचे?
मी ह्यांच्या आईचा नवरा.
बस डॅडीला सांगतोय तू.
अरे मागा बसला डॅडी कट कर पप्पा सांग.
डॅडी तू
हा? आता नाही का जमायचं तुला? नको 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 मला. तुम्ही सगळ्या बहिणी आहो का ग?
हा वाघोबा.
हा? आयला काय सुशायला घडवलंय का?
सख्या बहिणी
काय रूपवान घडवलंय देवाने ह्यांना?
काय का ह्या लॉकडाऊन ह्यांच्यामुळेच पाडलं होतं.
घरी मळ काढाय मिळाला नाही का? इथं स्टेजवर चालू केले.
होय रे.
काय त्याच्या हो.
सुशा नाही नाही ही पण जरा गाडी बरी आहे.
हे, आ, गाडी
ही गाडी बरी आहे जरा ती ही.
चांगली दिसते.
ही पण शिफ्ट बरी आहे.
अलीगडची शिफ्ट.
पण ही मधला छोटा ती कुठून आणलाय रे?
तुझी तूच आणलाय आता कुठं आणलाय तुलाच माहित.
असं आहे काय?
छोटा ती नाही उमणे ते गॅसवरची उमणे आहे.
निम्याचाच गॅस संपतो या.
हा.
सुशा काय याला रूपवान घडवलंय?
हो. काय देवाला ह्यांना ह्यांना देवाने काय घडवलंय
हा अरे हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं.
हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानी.
हा हा हिला घडवलं असेल विष्णुदेवानी.
हिला घडवलं असेल कुठल्या?
विष्णुदेवानी.
हा देव देव होय.
विष्णू कसबेने नव.
बर विष्णू देवानी.
हा. हिला घडवलं असेल कुणी?
हिला घडवलं ब्रह्मदेवानी.
हिला घडवलं हिला घडवलं
विष्णू देवानी. हिला घडवलं
महेश्वरानी.
महेश्वर.
शिवशंभू महादेवानी.
हा असेच लाईट बंद पडली पाहिजे. हा हिला घडवलं महेश्वरानी.
हिला घडवलं महेश्वरानी. आणि हिला घडवलं असेल हिला घडवलं असेल
हिला घडवलं असेल अण्णा घिसाड्यानी.
का हिच्या तोंडावळ्यात फरक वाटायला लागला का तुला?
या बाकीच्या बायांना दाढी मिशी नाही आणि हिलाच कशी काय हाय?
ह्या तिघी आईवर गेले त्यांनी बापावर पडली या.
बापावर निबारीनं पडले काय की दाढी निबारीनं उगवली हा? बरं असू दे.
आओ.
बायांना विचार.
हा.
कार्यक्रमाची सुपारी विचार.
सुपारी?
हा.
पण अगोदर एक काम कर की.
काय करू?
बाईला ह्यांची का सुपारी गावाकडे घेऊन जायची का आपल्या?
हा गावाकडे न्यायचे आपल्याला पार्टी कार्यक्रम आहे आपल्या यात्रेचा.
पण साऊंड सिस्टीम हे जाणायला हो.
हा.
सुश्या एक काम कर की.
हो. कसं करू?
बाईला सांग की गावातला मोठा माणूस आहे म्हणाव.
गावातला मोठा माणूस.
हा गावातला मोठेरे माणूस.
गावातला मोठा माणूस.
मोठे रेव माणूस हा गावातला गावचा पुढारी आहे म्हणाव पुढारी.
मोठे रेव माणूस. गावातला मोठा माणूस. गावचा पुजारी ह्या देवळातला.
हा निवद गोळा करून खातो या.
म्हणला की पुजारी काय?
पुढारी म्हणलं का पुजारी?
म्हणजे पंच पुढारी.
हा.
बर.
बाईला सांगले मोठा माणूस आहे म्हणाव.
लय मोठा माणूस आहे.
पाच पन्नास रेल्वे घरात लावून नाही दे म्हणाव.
धंदा मग खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
हा आमच्या आई तसलं बोध घेऊन काय जात तर जात होती.
मग लागा रेल्वे काय घरात असते ते का?
अरे वजन वाढवून सांगायचं.
म्हणजे उगा उगा बाईला सांगायचं.
त्या बाईला काय सांगायचं?
काय सांगायचं?
बाई सकाळ सकाळ संडासला जर घराच्या बाहेर पडला
बाई संडासला जर चालला
तर कधी चालत जात नाही.
मग
हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणायचं.
आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हकतय
आणि सगळं गाव घाण करते म्हणावं.
लगा असला मोठीपणा असतो का?
काय लागा लागलाय बोलायला.
गप माझी मी बोलतो बाईला.
सांग सांग बाईला.
ओ बाई राम राम.
What is your name?
हा?
तू जा घरी.
ना?
जा घरी.
तू येत नाही का घराकडे?
नाही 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 जा.
काळजी करू नको काळजी करू नको मी सांगतो वहिनीला.
हा तू जा घराकडे.
हा मी सांगतो आता सुशा येत नाही. तू काळजी करू नको येऊ नको आता तू.
हा मी आता पंढरपूरला चाललोय तू जा.
अजिबात येऊ नको.
अजिबात येत
माझी मी सांभाळतो. सांगतो सांगतो.
कुणाला सांभाळतो नाही माझी बायका लेकरं सांभाळतो काय?
सांगतो म्हणलं सांगतो. अरे सांगतो म्हणलं.
हा नाही आयते आयते सांभाळ काय होत नाही.
अरे सांगतो म्हणलं.
पहिल्यापासून तर ह्याच्यातच चाललंय सगळं. तर असू दे.
हा
हा. बाईला बाईला बोलतो माझी मी ओ बाई राम राम.
हा बोल बोल बोल.
What is your name?
साधं सोपं.
काय म्हणते रे? तुला कळतंय का इंग्लिश?
अरे मला सगळंच कळतंय का?
हा?
Bye Ram Ram.
What is your name?
I am ladies.
I am लेंडीत का हगंदारीत?
ओ Waghobai
अय सुशा बाई काय म्हणली रे तुला?
हो. बाय मला बोलली.
हा.
म्हणलं बाय राम राम.
हा.
बाय मला म्हणले what is your name?
म्हणजे वाटीत काला कुस करून खावा.
कशाचा काल आहे? इथं आल्यावर आता जेवण मिळलंय तू आता काल्याच नाव काढायला बरं.
मग काय म्हणली ती?
गप.
मला इंग्लिश येत नाही रे.
बायला मी म्हणलं बाय राम राम.
बाई राम राम.
बाय म्हण- मला म्हणले what is your name?
वाटीची वर नेम.
मी म्हणलं माझा एकट्याचा मोठीपणा तिला सांगितला.
बाईला.
I am ladies
ladies म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
आणि एकट्याचं वजन सांगितलं बरं ना आलाय का?
माझं माझं बोललो बाईला बाबा मी माझं
हा तुला माझं वजन सांग म्हणलं होतं का नाही?
तुझी तू सांग.
सर इकडे बघलेला. ओ बाई नमस्कार.
What is your name?
I am double lady.
I am double ladies
बाईला का मारायला लागली काय ना आलाय का?
तुला बाय मारली?
हा.
ए तुझ्या आईच्या गावात बसून गाडी
हा? तुला मारलं काय तिनं
ए,
हा
माणसाला वाडावाडी करू नको डोंट टच मी
हा हा कापड का काढायला लागलायस कापड का तुला राग येत?
हा कापड कापड काढले की बाया बिहून पळत ते रे.
असं आहे काय? हा, हो ना, मारलं काय तुला?
ए
हा? कसं मारलं काय?
काय रे? तू काय?
ए!
काय
गाडीवानी भांडकी ना आलाय का गाडीवनी भांडकी का लागा बायोनीच भांडायला लागलाय गाडीवनी भांड गाडीवनी
काय झालं काय हा, मग मी कसं भांडत होतो का तिला
या अशी भांडणं असते ती काय तुझ्या येड्या हा?
तसं भांडत नाही ते. हे, बायकोचं भांडण बघून मी तिला भांडत होतो रे हा.
बायकोला असं भांडतोयस काय बरं झालं लोकाला बी कळलं आज तरी म्हणलं का तिकडे काशीगावला का फिरतोय सारखा सुशा
हा? तुम्हाला गपरे काय काय म्हणते तू
काय ए तू काय म्हणतो ए ए काय कर
ए तसा बोटा बिटा करू नको ए ए तुला सांग
ए सुशा बा- बाईला काय तर आगाव म्हणशील बाई शर्टात निघून जाईल इकडे इकडे ती कळपात बसली की बाहेर निघत नाही सुशा भांडणं करू नको का यांना गावाकडे न्यायचे आहे हो बाई त्याचं सोडा ह्याच्याकडे लक्ष देऊ नका बाई
तुला काय तुला काय वाटलं
बर बोला
हा माझ्याकडे लक्ष द्या
हा एकटाच गडी आहे.
हा?
अरे गावचा मोठा माणूस रे
मग असं म्हण की बाई तुमची पार्टी आहे काय वाघ्या मुरळीची त्यात बाया किती आहे त्या
हो आहे की चार
ए बायाचं काय नको यंदा गेल्या वर्षी बाया आणल्या आपण यात्रेला बरोबर आहे ना तुझा बाप उठला न, अं, स्टेजवर नाचायला लागला आणि धोत्रात मुतला
चार हा? हा. बाया आणल्या आणि तुझ्या आईनं कशाला दारू पाजली मग त्याला
माझ्या आईचा दारूचा धंदा आहे म्हणून तुझ्या बापानं मुतच तर पिली काय
हे बघ नको आता एक काम करू ती काय कोटा कोणीची बांगडी बाणगड नको त्या बाईला गावाकडे आपण न्यायचं बघू त्या बाईचं आपण सुपारी ठरवायची का ए बाय
बर बर ठरव ठरव
हा
तुमच्या पार्टीत कलाकार किती आहे ती दहा कलाकार आहे ती बरं तुमची सुपारी बोला बाई हा
दहा हो. वीस हजार वीस हजार वाघोबा
हे एवढं असतं काय बाई
बाय आमच्या गावात चारच घर आहे ते एक तर आमच्या गावाला पाऊस पाणी नाही तसं काय तुम्ही तुम्ही
काय आम्ही गावातली गावातली आम्ही काय ग्रामपंचायती विकून पैसे द्यावं का बाई
हो वाघोबा
बाय तुम्ही तसं येड्यावाने बोलूच नका अजिबात बोलू नका येड्यासारखं
हा हा लय सांगितलं बाई आम्ही काय ग्रामपंचायती विकून पैसे द्यावं का तुम्हाला
तुमचं काय सामान काय काढलंय काय तुम्ही धंदा
एवढं पैसे असतात होय.
हा?
मी बोलू का हो बाई वीस हजार रुपये लय होते
तू बोल
मग बोला की
मी बोलू का तुम्हाला पंचवीस हजार घ्या आणि गपचिप चला आहे
हो वाघोबा.
हा, भारी भेटलाय तू हिथं भेटलाय ती भेटलाय वर भेटू नको लगा बाय म्हणते वीस हजार आणि तू पंचवीस म्हणतो काय
का रे आगाव झालं का कमी झालं रे हा?
जास्त झालं हा ऐक मला पण काय कळत नाही शंभर रुपयाला किती कमी पडलं रे
आगाव झालं काय हा काय शंभर रुपयाला नव्याण्णव कमी पडलं ह्याच्या आईचं हिड्या आवला त्याच्या अ, काय झालं बाई
ओ वाघोबा पंचवीस नाही परवडत पंधरा हजार देता का
आओ मग व
काय झालं
अल्ला का बाईला पैसे वाढवले की बाई कमी करायला लागली या हा.
मग असं कर तू वर चढ बायला खाली ढकल
म्हणजे बाई कमीच पैसे करते या ओ बाय
तू असं वर चढायचं खाली ढकलायचं
हा
पंधरा हजार बी लय होत वा
मग हो.
बोलू का माझ्या पद्धतीनं
तुझ्या तूच बोलगावचा पुजारी आहे तू
हा निवद गोळा करून खायला
पुढारी पुढारी
बाई तीस हजार रुपये घ्या आणि गपचिप चाला बरं आता आय!
ओ वाघोबा तीस रुपये तीस हजार रुपये परवडत नाही दहा हजार देता का
मग व? अयो, सुशा आता बाईला बोकडं बी तिकडून आणायला लावू
असं कर ना नाही सगळंच आणायला हो हा आपल्या गावात काहीच करायचं नाही हा आ, तू वाढवून सांग पैसे वाढ वाढव.
हा अजिबात काय टेन्शन घ्यायचं नाही वाढवतो वाढवतो ओ बाई पस्तीस घ्या की औ हा.
हा. ओ वाघोबा शेवटचं सांगते परवडलं तर होय म्हणा पाच हजार देता का
हा आता फुकटच बाई गावाकडे येते आहे हा पाच हजार म्हणायला लागली या.
कस काय हा? या वर्षी तुला काल नाही त्यामुळंच हा म्हणजे गावात रे निवडून तू सा तुला ज्ञान आहे रे
हा तुला का तोंड घुसून हानी असा हा मी बोलू का बाईला आता बाई पाच हजार म्हणती या.
काय झालं बोल बोल.
ओ बाई एकच तुम्हाला सांगतो शेवटचं होय म्हणलं तर होय म्हणा नसेल तर नाही म्हणा पन्नास हजार घ्या आणि चला बरं.
हा बर. बर. द्या इकडं ओ वाघोबा ए बघू पन्नास.
बाय असं करा.